चला आता माझ्या सुनीसाठी मस्त आयतीची पातोडी करतो मी. मला माहिती आहे गुड्डीला आवडते बी आयतीची पातोडी. गुड्डी, गुड्डी बेटा बरं नाही का तब्येत? गुड्डीची मम्मी पप्पा आली वाटते. हो, तिच्या मम्मीसारखाच आवाज आला मला. जाऊन पोते बरं. आता गुड्डीची मम्मी म्हणे नाही, गुड्डीने सांगितलं असेल ना, माझ्या सासून हे दिलं, माझ्या सासून ते दिलं, माझ्या सासू लय सेवा करून राहिली माई. चल सविता, तू ही स्तुती ऐक जराशी. चल इनबाई समोर. इनबाईने सांगतो ना, पहा किती करून राहिली मी. इनबाईले बी म्हणतो तुम्ही बी जेवण करून जा. गुड्डी, गुड्डी बेटा काय झालं गुड्डी? कोण झोपेल झोपेलच आहेस? गुड्डीची मम्मी डोळे तर उघडत गुड्डीचे. गुड्डीचे पप्पा तुम्हाला म्हटलं का नाही मी इथे तिची काही सोय होणार नाही खायची प्यायची. गुड्डी, मम्मी पप्पा तुम्ही कधी आले? आराम कर गुड्डी. इंदई बरं झालं तुम्ही आले. मी म्हणतच होती गुड्डीले एखादा चक्कर बोला म्हणून तुझ्या मम्मी पप्पाले. सविता ताई हे काय होय, काय हालत करून ठेवली माझ्या पोरीची? पण घे सुधरलं का नाही मी तुमच्या पोरीले? हम्म, सविताच करू शकते सगळं काही. मला माहित आहे तुम्हीच करू शकता असे हाल पोरीचे. माझ्या घरून पोरगी आली किती गुडगुडी होती आणि काय देऊन आले तुम्ही खाय प्यायला तिले? झोपून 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 रडून राहिली माझी पोरगी. म्हणजे तुम्ही काय म्हणून राहिले? मराठी समजून नाही राहिले काय? काय हालत केली माझ्या पोरीची. माझ्या घरून आली किती चांगली दिसत होती, आता कोण झोपेल झोपेल आहे? तुम्ही तिला जेवण करायला देता की देत नाही? विनबाई जरा तोंड सांभाळून बोला तुम्ही. तुमच्या पोरीची सेवा करता करता मई काय हालत होऊन राहिली ते मलाच माहीत आहे, कोणाला माहीत नाही. काय सेवा करू राहिले तुम्ही तिची? काल पोरीला फोन केला, जेवण झालं काय? वांग्याची भाजी. परवा फोन केला, बेसन वांगी. याच्याशिवाय तुमच्याकडे भाजीपाला नाही का दुसरा कोणी? गुड्डीचे पप्पा आताच्या आता गुड्डीला सोबत घ्या आपल्या आणि पाठवू नका याच्या घरी आता. काय म्हटलं बिनबाई तुम्ही? आताच्या आता घेऊन जा, अजिबात माझ्या सुनेला न्यायची गरज नाही. माया पोरगा आणि माया सून मायाच घरी राहतील. डिलिव्हरीपर्यंत तुम्ही तिची अर्धी हालत करून टाकसाल. काय करू तुमच्या घरी ठेवून? एकुलती एक पोरगी माझी. गुड्डी त्या कानानं चवून नाही राहिलं काय? तुही काय सेवा करून राहिली मी? बोल ना तुझ्या मम्मीले. तू तर मस्त गट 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 ऐकून राहिली गुड्डी. बापरे, पा पा गुड्डीची पप्पा कशी बोलते आपल्या समोर तिची सासू. पा पा खरं तेच बोलून राहिली मी. तुमची पोरगी पाहि ना मूंग घेऊन बसेल आहे. गुड्डी सांग ना तुझ्या मम्मीले, तू काही कामं करता काय? कंबळला गेलं ना माझे कामं करू करू. आई जोरानं बोलू नका, माझं डोकं दुखून राहिलं.
तुम्ही मागे व्हा, मागे व्हा माझ्या मुलीचे तुम्ही, माझ्या हात सोडा तुम्ही. गुड्डी बेटा रडू नको, रडू नको, रडणं बंद कर, आपण काहीतरी इलाज करू. हो हो मम्मी. गुड्डीचे पप्पा तुम्हाला वाटते काय मी त्रास देईन म्हणून तुमच्या पोरीले? सविताताई पण आमच्या घरून आली तेव्हा गुड्डी खूप चांगली होती, चालत फिरत होती. आता काय तिचे पाय मोडले का मग? गुड्डी उठ, गुड्डी उठ. हा हा आई, हा उठतो उठतो, थांब आता मी श्यामले बोलावतो फोन करून. पाहिलं अशा असतात सुना, म्हणून तिची जास्त सेवा नाही करायला लागत. पण मी धुंदी आलती माझ्या डोळ्यावर नाताची. थांब म्हणा आता सगळं माझ्यासाठी आहे ना. गुड्डी मला माहित आहे तू नाटक करून राहिली, टोली घेऊन राहिली मी आठ दिवसापासून, कंबळलं गेलं माझ्या कामातून. थांब आता श्यामले फोन करतो. हॅलो हॅलो श्याम, कुठे आहेस रे? आई घरीच येऊन राहिलो मी. काय झालं गुड्डीले बरं आहे ना? सगळं आहे बरं गिरं. खाता घेता काय झालं त्या बायकोले? ते सासू सासरे आले, ये पाय काय म्हणतात. काहीच तुम्ही तिची सेवा करत ना. आणि तुला पहिले सांगतो, आईच्या ऐकून बोलतो नाही तर जाशील सासू सासऱ्याच्या ऐकून. आई आलो मी. पहिलेच तर बायकोचा बुद्धीचा नंदी बैल आहे, फोनवर सांगितलं ते बरं होते, नाही तर काय बोली काही सांगता येत नाही. हे पाय ना तिचे मायबाप मायावर करून राहिले, वांगे खाऊ घातले, बेसन खाऊ घातलं. तुमच्या घरी तर गुलाबजामुन खाऊ घालता म्हणा तुम्ही रोज रोज, पाहिलं ना? इनीला ते एक दिवस पाहुणचार नाही केला, गोष्टी करता मोठ्या मोठ्या. मम्मी मला काहीच नाही झालं, मी आराम करत होते. हो माय बाई, माय चुकली गेली वाटते येईन आता, काहीतरी प्लॅनिंगच आहे यायची. गुड्डी तुला काही कामं करू दिले का गुड्डी? मी सांगा तुझ्या मम्मीला तू. आई आतापर्यंत मी तेच सांगितलं, तुम्ही कुठे गेले होते? आई चहा केला का तुम्ही? नाश्ता वगैरे नाही केला काय माझ्या मम्मी पप्पाला? त्याला फोन करतो मी श्यामले, आण म्हणतो हॉटेलमधून. किती काही करून काही नाव जाणलं का तुझ्या माया? किती केलं मी ते कंबळला दुखून राहिलं ना. नको नको आम्हाला काहीच नको गुड्डी, तुझ्या सासूसाठीच राहू दे, राहिलंच होईल. हा माझ्या घरचं तर माझ्यासाठी राहील, तुमच्याकडे थोडं राहणार आहे काही. पोरीले भेटायला आली की इनी संग भांडण करायला आली काय माहीत. ते shantabai पाहिलं इनीले किती बोलते, हे तर मला बोलते. थांब म्हणा गुड्डे, तू त्या मायबापाला जाऊ दे, कसं लांबवतो तुला कामावर. तू आराम करण्याच्या लायकची सून नाही असतो. आम्ही पाच सात पायलाचा स्वयंपाक करू, काही होई नाही आम्हाला दिवस असताना, आणि तुला बी काहीच होत नाही, काही बापू बापू करावं लागत नाही आता. पाहिलं नाही ते किती सुख दिलं माहिती आठ दिवस, किती सुख दिलं, पण नाही त्या लायकची नाही असतो. आता पाय कसं तुले दुःख देतो मी. तू बी म्हणशील की नाही हे मी बरं नाही केलं. चहा करतो मी, पाणी बी नाही पाजत. पाणी पाहिजे एवढे मुले बोलली आल्यावर, आणि तुला पाणी पाजतो का मी? येऊ दे त्या श्याम्याले घरी, त्याची बी सट्टा काढतो जरा. राणी कुठं गेली राणी? राणी घरात नाही काय? राणी राजे, काय झालं राजे?
राणी, तुला कोण सांगितलं तुझ्या घरी यासाठी? अजून म्हणतं काय झालं? किती तुला शोधून राहिलं मी घरांची ताट घेऊन, सगळ्या घरात फिरलो मी, आणि तू आली तर सांगितलं नाही मला.
राजा, तुला माहित आहे काय तुझ्या आईनं माझ्या किती प्रेशर टाकलं होतं? तुझ्या आईचा फोन आला घरी जाय, तुझ्या आईचा फोन आला घरी जाय. आईले मी फोन केला ना, आई म्हणे नाही मी फोन नाही केला म्हणे. मी किती खोटी बोलली शांता काकू माझ्यासोबत.
राणी, चल लवकर घरी. तू तुला सांगितलं ना माझ्या परमिशनशिवाय घराच्या बाहेर जायचं नाही म्हणून. लवकर चल घरी.
हो राजा, मी तर तयारच आहे. मी तर वाटच पाहून राहिली राजा कधी येते घ्यायले, कधी येते घ्यायले, पण नाही, माया राजा आला राणीला घ्यायले.
चल लवकर घरी आता. राणी, मी आव, कोणालाच घ्यायची गरज नाही तुले.
ठीक आहे राजा.
अरे मम्मी पप्पा, तुम्ही कधी आले?
श्याम बसा बसा श्याम. बरं झालं श्यामाच्या पहिले मम्मी पप्पाला समजून सांगितलं. जावई बा, काळजी घ्या मग गुड्डीची.
जवळ आले गुड्डीची मम्मी खूप काळजी आहे.
चला मग येतो आम्ही. श्याम, पाहून घ्या आईनं पाणी नाही पाजलं माझ्या मम्मी पप्पाले. चहा नाश्ता दूरच.
नको नको, काहीच नाही पाहिजे आम्हाला. आमचे पोरगे सुखात आहे ना बस. आई इकडे ये आई. आला आला वाटते श्याम. जमलं जमलं आता. पाय कसे त्याच्या सासू सासाचे छट्ट काढते आता तो. आईले चांगलं म्हणते की नाही, त्याला माहित आहे आई मला सेवा केली. आली आली, जमलं श्यामाला आता. पाय कसे सासू सासाचे छट्ट काढते, त्याला माहित आहे आईने किती सेवा केली म्हणून. आई आली ना रे बापा, आली ना.
श्याम आला तू?
आई हे काय माणूस की दाखवून राहिली आई तू? माझ्या सासू सासऱ्याला तू पाणी नाही पाजलाय, चहा नाश्ता दूरच.
नाही नाही श्याम, नाही नाही.
आई काय हवा नाही करून राहिली तू? सांग पहिले, येले पाणी चहा नाश्ता दिला का तू?
नाही नाही, करत करतच होती करतच होती श्याम, तू वाट पाहून राहिली होती.
आई पाहुणेले चहा नाश्त्यासाठी घरच्या लोकांची वाट पाहतात काय?
नाही नाही, बोलू नका जावई बा, आम्हाला काही नको. अरे बापरे, हे तर उलटच झालं.
आई मला तुझ्यापासून अशी अपेक्षा नव्हती आई, गुड्डीच्या मम्मी पप्पाले तू बिना पाण्याचं बिना चहाचं पाठवशील म्हणून. चला जवळ बुवा, येतो आम्ही.
श्याम, माझे मम्मी पप्पा त्यांना काहीच नाही विचारलं. मला खूप वाईट वाटलं श्याम आज.
चला माझ्यासोबत, आपण जेवण करायला जाऊ हॉटेलमध्ये. चल गुड्डी, तू पण चल. नाही नको नको, आम्हाला जेवणही नको. नाही नाही, तुम्हाला यावंच लागेल. चला आपण सर्वजण, आई सोडून. गुड्डी तू पण चल.
ठीक आहे, आता जावईबा एवढा आग्रह करत आहे तर मान नाही तोडत आम्ही. चला गुड्डीचे पप्पा.
अरे बापरे, किती हरामखोर माय बाबा त्याचे. पाहि ना, पण हे गुड्डी बाई ना किती जासूस. हे तिघं मिळून श्यामली बी भडकून दिलं. माझ्यासमोर हॉटेलात गेले. मला किती पांचटपणा वाटलं. याला शरम नाही वाटली. हिची सासू होय. बरं हा नंदीबाई याला अक्कल नाही आली आपली आई होय म्हणून. थांब म्हणा तू आता गुड्डे, तू घरी ये. असं लांब होतं तुला कामा करायले की या नावाची सविता नको म्हणू तू. मी बी थांबत नाही घरी, मी बी चालली बाहेर. पाय ना, तिला आयतीची पातोळी करून राहिली तिने. बाप जन्मी नशीन खाल्ली, हॉटेलचं खायला गेली. आपण साधं पाणीपुरी खायला जात नाही, पैसा खर्च होते तर. हा पाय ना श्यामे वांग्याची भाजी खाल्ली म्हणते. वांग्याची भाजी भेटत नाही लोकायले. हे माजली खो खो. थांब म्हणा तू, घे म्हणा टोले. आता काहीच काम नाही करत घरातलं. राजा राजा हात हात सोड, हात सोड. राणी नाही सोडा तरी चालते. खरे कुठं चालले?
काकू कुठं जाऊ? घरी चाललो राणीला घेऊन.
पाहिलं असे आहेत आजकालचे पोरं. मायबापाची इज्जती घ्यायला भेट नाहीत आणि कोणालाच घेत नाहीत. चल सविता त्याच्या मायच्या घरी गेली, शांताबाईला माहीत बी होत नाही. चल जातो मी सविताला सांगायले. पाहिलं म्हणतो हात धरून घेऊन गेला राणीले. सविता आहे का? सविता घरात असतील. चल घरातच जातो. कोणतरी आवाज देऊन राहिलं. सविता, मनीषा, अ सखूबाई कुठे गेल्या हो सगळ्या जणी? आली आली.
अरे सविता काकू तुम्ही? मी म्हणत आईले कोणतरी आवाज देऊन राहिलं. बसा ना बसा ना. आई सविता काकू आले, ये.
मनीषा तू कधी आली?
मी काकू परवा दिवशीच आली, आज चालली, आज संदीप येतात घ्यायले. सविता काकू तुम्ही?
सविता तू काय करत होती का? रस्त्यात मला कोण दिसलं माहित आहे? राजा घेऊन चालला आता राणीला हात धरून त्या घरी.
सविता ताई, हे राजा राणीचं नाटक चालूच आहे का अजून? म्हणून तू कालपासून स्वस्थ होती. तुला विचारलं काय झालं काय झालं, तू सांगत नव्हती. सविता काकू तुम्ही काही म्हटलं नाही का मग?
मी काय म्हणू बापा? अरे म्हटलं कुठं चालली? म्हणे घरी. मी इकडे चालली आली, तिच्या घरी गेली.
सविता तू तर म्हणून निपटला आता.
सखूबाई पोरग्यासाठी भांडणं होते विनाकारण. आपली आई आहे गरम स्वभावाची, म्हणून तुम्हाला सांगत असेल तशी ते.
सविता ताई असं जर असेल ना त्याची डायरेक्ट पोलीस कंप्लेंट देऊन टाक. तुला लेकरं आहेत, तू लग्नाची बायको आहेस. सविता ताई रडू नको. तुझ्या राहायची इच्छा नसेल ना तर आपण डिव्होर्स घेऊन टाकू. तू काहीच टेन्शन घेऊ नको, मी आहो तुझ्यासोबत. हिमतीनं काम घे सविता ताई. तू तर मला हिंमत शिकवतो, आज तू रडून राहिली. नाही नाही, अजिबात रडायची गरज नाही सविता ताई. सविता काकू बरं झालं तुम्ही सांगितलं.
आता सविता ताईला इथंच ठेवतो आणि आम्ही मायले की सविता ताईच्या घरी जाऊन येतो. काय नाटक आहे ते, बरं आहे काय हे? दोन दोन लेकरं असल्यावर शरम वाटते काय ते जवायले?
पाय पाय मनीषा, तू आता तो आज तिच्याकडून भाग घेणार आहे. त्या नवऱ्याला सांग, संदीपले, तोही बरा आहे.
सविता ताई आज संदीप घ्यायला आले, त्याला पूर्ण स्टोरी सांगतो. आपण त्याच्यावर काही ना काही तोडगा काढू.
हो मनीषा, बरोबर आहे तुझं, काही ना काही करावंच लागेल.
काकू बसा काकू.
नाही नाही, बसत नाही मी. चल, मला काम आहेत. तुला सांगायला आली फक्त मी, राजा राणी दिसले म्हणून.
चल सविता ताई घरात चल, मी विचारतो त्याची उत्तरं देतो.
जमला आता, बरं झालं सांगितलं. काही ना काही मार्ग काढाच लागते. शांताबाईच्या घरी जाऊन पाहतो काय सुरू आहे तर, शांताबाई राणीसोबत कशी वागते, काय वागते. राजा थांब तिथंच. राजा ऐकून येऊन राहिला काय? शांताबाई मी त्या रस्त्यावर हटकलो का रे, काय वय हे? सविता तू कधी आली? शांताबाई गेले गेले दोघे जण गेले घरात. राजा राणी तुम्हाला ऐकून येऊन राहिला काय? शांताबाई त्या हातून दोर निसटले शांताबाई त्याचे. सविता तुला बोलायला नाही सांगितलं मी, तू त्या घरचं फोन घे, माझ्या घरी हस्तक्षेप नको करू सविता तू. काय शांताबाई, एवढं घर बरबाद होऊन राहिलं तरी तू गरमी गेलीच नाही शांताबाई अजून. चल मीच जातो माझ्या घरी, समजते राजा राणीले. थांब म्हणा राजा, आली मी आता.